भंडारा जिल्हा पोलीस जागर नशामुक्ती अभियान जनजागृती रॅली संपन्न. ठाणेदार प्रमोद शिंदे आणि जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी यांचा संयुक्त उपक्रम. दैनिक कळंब नगरी, शरद साळवे, लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथे ठाणेदार प्रमोद शिंदे, पोलीस विभाग आणि जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी यांच्या संयुक्त विद्यमाने जागर नशामुक्ती अभियान जनजागृती रॅली मुख्य मार्गाने ग्रामपंचायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मार्गाने पार पडली. भंडारा पोलीस दलातर्फे जिल्हाभर जागर नशामुक्ती अभियानामार्फत युवा पिढी व्यसनाच्या आहारी जाऊ नये व नशेच्या आहारी जाऊन आपले जीवन उद्ध्वस्त न करता कौटुंबिक, सामाजिक जीवनातील आपले स्थान सन्मानाचे निर्माण करावे या हेतूने दिघोरी मोठी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष, जनमानसात प्रेम, आपुलकी, जिव्हाळा निर्माण करणारे ठाणेदार प्रमोद शिंदे यांनी संपूर्ण दिघोरी मोठी येथे दिनांक 23 जुलै 2025 रोज बुधवारला जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी येथील विद्यार्थी, शिक्षक, विद्यालयांचे कर्मचारी वृंद, संपूर्ण पोलीस विभागद्वारा रॅली, विविध जनजागृतीपर घोषवाक्य यातनं समाजमन जागृत करण्याचा सुंदर उपक्रम पार पडला. नशामुक्त होऊया, आरोग्य सुदृढ करूया असा संदेश दिलाय. नशामुक्ती या संबंधी निबंध स्पर्धा तसेच मार्गदर्शन ठाणेदार यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह केलंय. यावेळी शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना प्रोजेक्टर स्क्रीनद्वारा महत्त्वपूर्ण माहिती तसेच पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी ठाणेदार यांचा आभार मानत तुमच्यासारखे कर्तव्यदक्ष अधिकारी होण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि भविष्यात एक चांगले व्यक्तिमत्व निर्माण करून आपले जीवन नशामुक्त जगू असं विद्यार्थ्यांनी संकल्प केलाय. तसेच ठाणेदार प्रमोद शिंदे यांच्याशी संवाद साधून नशामुक्ती अभियान यशस्वीरित्या संपन्न व्हावे याकरिता दिघोरी मोठी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार प्रमोद शिंदे, सर्व पोलीस कर्मचारी, जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी मुख्याध्यापक सुनील खंडाईत, सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी यांनी अतिशय महत्त्वाचे सहकार्य केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.